कन्या राशी सावधान! गणेश चतुर्थीनंतर तीन धक्कादायक घटना, ऐकून घाम फुटेल, घरात मोठा तमाशा होणार. मित्रांनो, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कन्या राशी ही बुधग्रहाच्या अधिपत्याखाली येणारी रास आहे. बुध म्हणजे बुद्धिमत्ता, हिशोब, संवाद, तपशील आणि विश्लेषण शक्ती. त्यामुळे कन्या राशीचे लोक नेहमी शिस्तप्रिय, जबाबदार, विचारपूर्वक निर्णय घेणारे आणि जीवनाकडे व्यवस्थित नजरेने पाहणारे असतात. पण ह्याच राशीला अनेकदा अनपेक्षित धक्के, अचानक बदल आणि नियतीचे कसोट्या अनुभवायला मिळतात. कारण कन्या राशीचं खरं भाग्य नेहमी सरळ मार्गाने नाही, तर धक्क्यातून आणि गुप्त संकेतांमधून प्रकट होतं. दोन हजार पंचवीसमधील गणेश चतुर्थी हा तुमच्या जीवनातला साधा उत्सव नसेल. या दिवशी विघ्नहर्ता गणपती बाप्पा स्वतः तुमच्या आयुष्याचा एक मोठा अध्याय उघडणार आहेत. त्याचवेळी शनीची दृष्टी आणि गुरुचा गूढ योग तुमच्या राशीवर पडत असल्याने अचानक काही अशा घटना घडतील ज्या तुम्हाला हादरवून टाकतील. सुरुवातीला त्या घटनांनी तुमच्या मनात भीती निर्माण होईल, घाम फुटेल आणि वाटेल, हे माझ्यासोबतच का? पण जसजसा काळ पुढे सरकेल तसतसं तुम्हाला कळेल की या धक्क्यातच दैवी योजना दडलेली होती. घरातील वादातून खरी शांती मिळेल, देवतांच्या स्वप्नातून जीवनाचा नवा मार्ग दिसेल आणि समाजातला धक्का तुम्हाला सोन्याच्या सिंहासनावर नेऊन बसेल. म्हणूनच ही गणेश चतुर्थी कन्या राशीसाठी केवळ धार्मिक पर्व नाही, तर दैवी रहस्य उघड होण्याचा दिवस आहे. एक. घरातला मोठा वाद पण खरी शांती मिळवून देणारा. गणेश चतुर्थीनंतर काही दिवसात कन्या राशीच्या घरात एक असं वातावरण निर्माण होईल जे तुम्हाला हादरवून टाकेल. अचानक जुन्या गोष्टी बाहेर काढल्या जातील, लपलेलं सत्य उघड होईल. कदाचित आर्थिक गोष्ट, नातेसंबंधातील ताण किंवा घरातील कुणी जवळचा माणूस केलेला विश्वासघात समोर येईल. हा वाद इतका तीव्र होईल की घरात अश्रू, राग आणि तणाव निर्माण होईल. पण हा तमाशा फक्त नकारात्मक नसेल, कारण या वादानंतर सत्याचं वर्चस्व प्रस्थापित होईल. जे नातं खोटेपणावर आधारलेलं असेल ते तुटेल, पण जे नातं खरं असेल ते अधिक मजबूत होईल. घरातील वातावरण जणू शुद्ध होईल आणि नवीन सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. हा धक्का म्हणजे घरगुती स्वच्छतेचा टर्निंग पॉइंट.
दोन देवता स्वप्नात प्रकट, गुप्त मार्ग दाखवणारे. कन्या राशीच्या लोकांना बुधामुळे स्वप्न सहसा खोल संदेश देतात. गणेश चतुर्थीनंतरच्या काळात तुम्हाला रात्री काही विलक्षण अनुभव येतील. स्वप्नात गणपती बाप्पा प्रकट होतील. ते तुम्हाला एखादं प्रतीक दाखवतील, जसे की पांढरा उंदीर, मंदिरातील दीप किंवा एखादं पुस्तक. या प्रतीकांचा अर्थ पुढच्या काही दिवसात तुम्हाला स्पष्ट होईल आणि तुम्हाला नव्या संधीचा दरवाजा दिसेल. दुसरीकडे शनिदेव किंवा भगवान शिव स्वप्नात येऊन तुम्हाला इशारा देतील, कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणत्या गोष्टीपासून दूर राहायचं. हे स्वप्न इतकं जिवंत आणि प्रखर असेल की उठल्यावर तुम्हाला काही मिनिटं काय खरं काय खोटं हे समजणार नाही. पण या स्वप्नातून तुम्हाला कळेल, दैवी शक्ती थेट तुमच्या जीवनात हस्तक्षेप करत आहेत. तीन. आर्थिक व सामाजिक धक्का, पण सोन्याचा काळ सुरू होणार. गणेश चतुर्थीनंतर कन्या राशीवाल्यांना तिसरा धक्का समाजातून किंवा कामाच्या ठिकाणाहून येईल. अचानक लोक तुमच्या कामावर शंका घेतील. कदाचित एखादा सहकारी तुमच्यावर आरोप करेल किंवा तुमच्या बुद्धीला आव्हान देईल. समाजात एखादं विधान, अफवा किंवा गैरसमज पसरू शकतो, ज्यामुळे तुमची प्रतिमा डळमळीत होईल. हा धक्का मनाला फार लागेल, पण लक्षात ठेवा, इथेच तुमचं खरं नशीब सुरू होतंय. कारण याच घटनेनंतर तुम्हाला नवा प्रोजेक्ट, बढती किंवा मोठी जबाबदारी मिळेल. अचानक पैसा येईल, अडकलेली रक्कम परत मिळेल, नवीन नोकरी व्यवसायाची संधी मिळेल किंवा गुंतवणुकीत फायदा होईल. समाजात जे लोक आज तुमच्यावर बोट दाखवत आहेत, तेच लोक उद्या तुमचं कौतुक करतील. हा धक्का म्हणजे जणू दैवी सोन्याचं दार उघडणारी किल्ली. घरातील वाद, तणाव संपवून खरी शांती आणणार. देवतांचं स्वप्न गुप्त संकेतांमधून नवा मार्ग दाखवणार. सामाजिक धक्का, पण त्याच्याच मागे सोन्याचा काळ सुरू होणार. कन्या राशीवाल्यांनो, गणेश चतुर्थीनंतरचे दिवस तुमच्या जीवनाला हादरवणारे ठरतील. पण लक्षात ठेवा, हे हादरे तुमच्या पतनासाठी नाहीत, तर नव्या उभारणीसाठी आहेत. घरातला मोठा वाद जरी तुमचं मन दुखावेल, तरी त्या वादामुळे तुमच्या आयुष्यातील खोटेपणा, फसवेगिरी आणि नकारात्मकता कायमची निघून जाईल. घर जणू नव्याने उभं राहील, अधिक स्वच्छ, अधिक शुद्ध, अधिक स्थिर. देवतांचं स्वप्न हे दैवी संकेत आहे की आता तुमच्या कष्टाला वरून मान्यता मिळाली आहे. हे स्वप्न फक्त कल्पना नसून तुमच्या नशिबाचा पुढचा दरवाजा आहे. जे तुम्ही अनेक वर्षांपासून साध्य करू पाहत होता, त्याचा मार्ग आता तुम्हाला स्पष्ट दिसायला लागेल. सामाजिक व आर्थिक धक्का सुरुवातीला तुम्हाला तोडून टाकेल असं वाटेल, पण प्रत्यक्षात तोच धक्का तुमच्या नाव, मानसन्मान आणि पैशाचं दार उघडेल. शत्रू पराभूत होतील आणि जे लोक तुमच्यावर शंका घेत होते, तेच लोक उद्या तुम्हाला पुढे नम्रपणे प्रणाम करतील. म्हणजेच या तिन्ही घटना जणू आयुष्याची एक कसोटी आहेत. या कसोटीतून जाताना तुम्ही घाबराल, अश्रू ढाळाल, पण शेवटी या धक्क्यातूनच तुम्हाला संपन्नता, शांती आणि दैवी आशीर्वाद मिळणार आहे.
खरं तर हा काळ तुमच्यासाठी एक आध्यात्मिक शुद्धीकरण आहे. गणपती बाप्पा तुमचे विघ्न नष्ट करत आहेत आणि शनिदेव तुमच्या कष्टाचं सोनं करत आहेत. एक क वाक्यात सांगायचं तर धक्का म्हणजे तुमच्या पतनाची घंटा नाही, तर तुमच्या उदयाचा शंखनाद आहे. शेवटचा संदेश. प्रिय कन्या राशीवाल्यांनो, तुम्ही जीवनात जे काही मिळवलं आहे ते तुमच्या कष्टामुळे आणि बुधग्रहाने दिलेल्या बुद्धीमुळे आहे. पण दोन हजार पंचवीसच्या गणेश चतुर्थीनंतर तुमचं आयुष्य फक्त बुधावर नाही, तर गणपती बाप्पा आणि शनिदेवांच्या थेट आशीर्वादावर चालणार आहे. गणपती बाप्पा सांगतात, मी आलोय तुझ्या घरात विघ्न दूर करायला. तुला जे त्रास देतंय ते आता संपणार आहे. धीर धर, माझा संकेत समजून घे. शनिदेव सांगतात, तू घेतलेले कष्ट वाया गेलेले नाहीत. मी तुझ्या परिश्रमाला सोनं करणार आहे, पण आधी तुला कसोटीवरून जावं लागेल. म्हणून धक्क्याला घाबरू नका. घरात वाद झाला तर तो वाद तात्पुरता आहे, पण त्यातून खरी शांती मिळणार आहे. स्वप्नात देवता दिसले तर ते योगायोग नाही, तर भविष्यातील दैवी मार्ग आहे. समाजाने तुम्हाला कमी लेखलं तरी काळजी करू नका, कारण थोड्याच दिवसात तेच समाज तुमच्या पायाशी नतमस्तक होणार आहे. लक्षात ठेवा, धक्क्याशिवाय बदल होत नाही आणि बदलाशिवाय नवं भाग्य सुरू होत नाही. गणेश चतुर्थीनंतर तुमच्यासमोर येणारे हे अनुभव म्हणजे दैवी परीक्षा आहे. ही परीक्षा उत्तीर्ण केल्यावर तुमचं जीवन नव्याने उजळणार आहे. घरात शांती, करिअरमध्ये संधी, पैशात वाढ आणि समाजात मान सन्मान. म्हणून प्रिय कन्या राशीवाल्यांनो, तुमचं डोकं उंच ठेवा, श्रद्धेचा दिवा मनात पेटवा आणि धक्क्याला घाबरण्याऐवजी त्याला दैवी संकेत म्हणून स्वीकारा, कारण हा धक्काच म्हणजे गणपती बाप्पांच्या कृपेचं खरं वरदान आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.